रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं Varsha Diwase Mangalwedha YouTube चॅनलमध्ये. आणि आता चालू आहे नवरात्रीची तयारी आणि आमच्या मंडळाचं नाव आहे हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ नागणेवाडी मंगळवेढा. आणि तयारी चालू आहे, बाहेर बघू काय काय आणि अध्यक्षांना पण विचारू ह्या वर्षी काय देखावा आहे ते. नवरात्रीमध्ये वासा पूजनानंतर जर पहिली पायरी असेल तर ते मंडप टाकणे असते. आणि मला जनरली वाटलेले की मंडप टाकणे ही फार सोपी गोष्ट आहे, पण आज प्रत्यक्षात बघितल्यावर कळते की मंडप टाकणे सोपी गोष्ट नाही, फार अवघड काम आहे. चला तर आपण जाऊया नागणेवाडीच्या हनुमान नवरात्र महोत्सव मंडळाच्या अध्यक्षांकडे, काय काय काम चालू आहे ते विचारूया. नमस्ते अध्यक्ष.
नमस्कार.
काय ह्या वर्षी काय आपल्या नवरात्र महोत्सवचं काय नियोजन आहे?
ह्या वर्षी आम्ही सालाबादप्रमाणे वृंदावन देखावा आणला, श्रीकृष्णाची लीला. हे देखाव्याचं काम चालू आहे सध्या.
आणि आपल्या नवरात्र मंडळाला किती वर्ष पूर्ण झाले?
आपल्या नवरात्र मंडळाला 29 वर्ष पूर्ण झालेले.
आणि तुम्ही किती वर्ष झालं अध्यक्ष म्हणून पदावर काम करताय?
मी 4 वर्ष झालं, आता हे चौथं वर्ष आहे माझं. 4 वर्ष झालं काम करतोय मी.
आणि तुम्ही नवरात्राच्या उत्सवामध्ये काय काय नवीन उपक्रम नागणेवाडीमध्ये?
आम्ही महिलांसाठी नारी सन्मान, रक्तदान शिबिर, गोरगरीब विद्यार्थ्यांना काय मदत करता आली तर ते. आमच्या मंडळात लेझिम संघ आहे मोठा.
एवढंच. आणि तुमची पूर्ण टीम तुम्हाला सहकार्य करते?
हो, टीम शिवाय हे कामच होत नाही. पूर्ण टीम असेल तरच हे काम होते.
मी चालू आहे सध्या काम. आमच्या नागणेवाडी नवरात्र महोत्सवचं काम चालू आहे. नागणेवाडी इथे सध्या काम चालू आहे मंडप टाकण्याचं. वासा पूजन तर त्या दिवशी झालेलं आहे. इकडे सविस्तर चर्चा. ह्यावेळेस श्रीकृष्ण देखावा आहे, वृंदावन लीला आहे. मी एक श्रीकृष्ण भक्त असल्यामुळे मला फारच आनंद होत आहे सध्याला तर. त्याच्यामध्ये वर नेण्यासाठी पद्धतशीर अशी व्हावी लागते आणि त्याची गाठ पण परफेक्ट बांधायला लागते. जर चुकून गाठ बीट सुटली ना, ही खालीच आहे मग खालीच दा. अध्यक्ष आणि त्यांची टीम इकडं जे क्रश आहे ना लोखंडाचं, ते वर चढवायला लागलेत. ते जनरली फार अवघड काम आहे, कारण इकडचे एक साईड चढवली तर इकडं परत चढवायला लागते आणि ती रस्सी पलीकडनं वळताना ना एका सुरात वडायला लागते आणि जर चुकून एकाचं जर जास्त हिसका झाला ना ते खाली पडतंय. एवढं ती अवघड आणि रिस्की काम आहे. तरी पण सगळे एका जुटीनं जर कुठलं काम केलं ना तर ते लगेच होतं. याची प्रचिती आज मला झालेली आहे, कारण एकतेतच ताकद आहे.
आणि आमचा अथर्व व्हिडिओ काढण्यासाठी खास मंदिरावर जाऊन बसलाय, कारण व्हिडिओ शूट त्याला एक नंबर करून, एडिटिंग चांगली करून त्याला आपल्या मंडळातले व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आणि व्हायरल करण्यासाठी. आणि इकडे विवेक पण व्हिडिओ शूट करत आहे. आणि फायनली हा लास्टचा क्रश आहे. चार चढवताना फार मेहनत लागली आणि हा शेवटचा चढवण्याचं काम चालू आहे सध्याला. अथर्व आणि विवेक मंडळातली सेवा बजावत आहेत आणि हे मोठे दगड काढत आहेत बाजूला, जेणेकरून त्रास होऊ नये. कामाचा दुसरा दिवस, सकाळी पाऊस. आज दिवस सकाळपासून पाऊस चालू आहे, तरी पण काम चालू आहे. आणि आता पाऊस थांबल्यामुळं काम कंटिन्यू चालू आहे. जो मेन स्टेज आहे देवीचा, जिथे देवी बसणार आहे, त्याच्यावर पत्र टाकत आहेत सध्याला. आणि जो पूर्ण सेटअप केला आहे ना मंडपचा, त्याच्यावर पत्र टाकणार आहेत आज काय जरी झालं तरी. तर चला तर आपण पाहूया. पूर्ण स्टेजचं काम कंप्लीट झालेलं आहे पत्रा टाकून आणि सध्या झालेला आहे ब्रेक. आणि गोविंदा मामा गरमागरम चहा घेऊन आलेत आहे सगळ्यांसाठी. <laughs> पावसाचे टिपके टिपके चालू आहेत, पाऊस चालू आहे, तरी पण काम चालू आहे, बंद नाही. पावसात सुद्धा काम चालू आहे. सकाळी तर खूप होता म्हणून बंद केलं होतं थोड्याच वेळासाठी, पण आता पाऊस बारीक जरी असला तरी कंटिन्यू करले काम सगळेजण. काका इथं बांधत आहेत. हे लोखंड आहे, भरपूर जड आहे वर नेण्यासाठी. पण ते केवढ्या ह्याच्यावर उभारलेत बघा की, नुसतं ते एका अँगलवर उभारलेत. त्यांचा बॅलन्स बघा की. फार अवघड काम आहे मंडप बांधायचं, भयंकर अवघड काम आहे. आता हे सर्वजण जे राहिलेलं बाकीचं मंडप आहे ना, त्याच्यावर पत्र चढवत आहेत. आणि मला वाटलेलं की हे सरळ आणि सोपं काम आहे, पण हे आता पाऊस पडतोय आणि त्यात हा पत्रा आहे. जर चुकून वर पत्रा घेताना जर हाताला कट लागला बिगला तर रक्त आहे. आणि ते काका मग अशी एका अँगलवर सोज इकडून तिकडून कसे काय फिरतात कुणास ठाऊक. त्यांना मे बी प्रॅक्टिस असेल का काही माहीत नाही, पण ते खालनं बघणाऱ्याला भीती वाटते, काय पडते का काय पडते का काय. पण हा खरंच हे अवघड काम आहे, वाटतं तेवढं सोपं नाहीये. कुठलंच काम सोपं नसतं हे मला आज कळलं. दामू काका लाफा मारत आहे, जेणेकरून पत्र आणि ती वरचं वजन आहे ना लोखंडाचं, त्याच्यामुळे ते बांबू खाली येऊ नये म्हणून. आणि परत पावसानं हजेरी लावलेली आहे आणि पावसाचा मगापेक्षा जास्त आता वेग वाढलेला आहे, तरी बी काम चालूच आहे. पाऊस येऊ नाही तर काय येऊ, काम आम्ही करणारच.
पावसात काम चालूच आहे, कंटिन्यू काम चालू आहे. पाऊस येऊन पडू, वारा येऊ, काय हो, पण मंडळातले सर्वजण काम पूर्ण पार पडल्याशिवाय काय शांत बसणार नाही. ते जे दिसतात ना, ते बांधकाम करणारे आहेत आमच्या इथं मिस्त्री. ते सुद्धा लाफा मारून नवरात्रीच्या मंडळामध्ये सेवा देण्याचं काम करत आहेत. मामा हाय. मामा रेनकोट घेऊन आलेला आहे, कारण पावसात काम चालू आहे रेनकोट घालण्यासाठी, कारण वर काकांना जाऊन पत्रा बांधायचा आहे ना, त्यामुळं. काकांनी रेनकोट वर टाकलेला आहे, कारण त्या काकांना रेनकोट घालायचे आहेत, कारण वरनं आता इथनं दिसत नाहीत ते, कारण पाऊस चालू आहे, त्यामुळे आता ते रेनकोट घालून काम करणार आहेत. काकांनी रेनकोट घातलेला आहे. इथनं काय एवढं सीन बरं दिसत नाही इथनं एवढं काय. पावसाचा एवढा जोर असून सुद्धा काम करत आहेत आणि अर्ध काम झाल्यानंतर आता आम्ही पावसाचा जास्त जोर असल्यामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून आता रेनकोट दिलेले आहेत. पण आता एक साइड कंप्लीट केली आहे त्यांनी एवढ्या पावसात, आता दुसरी साइड त्यांनी कंप्लीट करायचं काम त्यांनी हातात घेतलंय. आता चला तर आपण बघू. मी वरनं शूट करते, कारण खाली पाऊस चालू असल्यामुळे काही खाली जात नाही. एवढ्या पावसाच्या जोरामध्ये सुद्धा, एवढा पाऊस जास्तीचा पडत असताना सुद्धा त्यांनी एक साइड कंप्लीट केलेली आहे आणि दुसरी साइड कंप्लीट करायला आता त्यांनी हाती घेतलेलं आहे काम. हा पत्रा इकडच्या साईडला केल्यामुळं ना इकडचं सगळं पाणी आता इकडे लागले, सगळं पाणी आता इकडे लागले. तिरका पावसानं मला पण यायला लागले, त्यामुळे काय तिकडे नाही नाही. तिरका पावसानं घरात पण पाणी आले, ती पत्र्याच इकडच्या साईडला असल्यामुळं, इकडच्या साईडला हे टोक असल्यामुळं. पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असल्यामुळे आणि ते पत्र्याचं जो साईड आहे ना पाणी पडण्याची, ते आमच्या इकडे आहे. ते खिडकीतनं पाणी पूर्ण आत येण्यामुळे पूर्ण घरात पाणी येत आहे. पण ते मंडळानं आमचे काहीतरी ते पाणी येऊ नये म्हणून ते करतीलच काहीतरी. त्यामुळे आता खिडक्या पावसानं पूर्ण आता घरात पाणी यायला लागलंय. काय नाही, एवढं तर चालायचं नवरात्री म्हणल्यावर. आता काय काढायचंय, कारण ते तर काका पावसात एवढं काम करतात, मी निवारच नुसतं पाणी काढायचं काम करतात, त्याच्या पुढे काहीच नाही. आवाज येते नाही कोणास ठाऊक तुम्हाला, कारण पावसाचा आवाज जास्त आहे. चला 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 चला. गारटला तुम्ही, गारटला गारटला. काला हसायला लागलाय, काकाला हसायला लागले ते व्हिडिओ काढण्यासाठी. पावसात ते पूर्ण भिजले. आमच्या घरातले पाणी आले म्हणून कुठेपर्यंत पाणी आलते बघायसाठी आलते ते, आणि भिजलेत ते पूर्ण पाक.
पावसात त्यांनी परत अजून एकदा काम चालू केलेलं आहे. पाऊस पडतोय तरी पण ते रेनकोट घालून काम करले. चला तर बघूया आपण त्यांनी कसं काम कंप्लीट केलेलं आहे. आणि आत्ता सध्याला पाऊस थांबलेला आहे आणि त्यांनी पूर्ण मंडपाच्या वर पत्रे टाकलेले आहेत. एवढ्या पावसात सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. खरंच त्यांना खरंच खूप मानलं पाहिजे आहे. आणि तुम्ही त्यांचा कामाचा उत्साह तुम्हाला कसा वाटला आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.